पंतप्रधान आवास योजनेत मोठा गोंधळ, रद्द केलेला अर्जही जुन्याच यादीत. प्रशासकीय दिरंगाईचा फटका लाभार्थ्यांना, खासदार प्रणिती शिंदे यांनी संसदेत उपस्थित केला मुद्दा. सोलापूर. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी पंतप्रधान आवास योजनेत प्रशासकीय दिरंगाई आणि अनास्थेमुळे मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. अनेक लाभार्थ्यांनी एका प्रकल्पातील घरासाठी केलेला अर्ज रीतसर रद्द करूनही त्यांची नावे अजूनही जुन्याच यादीत कायम आहेत. यामुळे त्यांना दुसऱ्या ठिकाणी अर्ज करता येत नसून त्यांच्या घराचे स्वप्न अधांतरी राहिले आहे. या गंभीर प्रश्नावर खासदार प्रणिती शिंदे यांनी संसदेत आवाज उठवून सरकारचे लक्ष वेधले आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घर मिळावे यासाठी अनेक गरजू नागरिक अर्ज करतात. असाच अर्ज काही लाभार्थ्यांनी एका विशिष्ट प्रकल्पासाठी केला होता. मात्र काही वैयक्तिक कारणांमुळे त्यांनी तो अर्ज रद्द करण्याचा निर्णय घेतला. नियमानुसार अर्ज रद्द केल्यावर संबंधित लाभार्थीचे नाव यादीतून काढले जाणे अपेक्षित असते. या लाभार्थ्यांनी अर्ज रद्द केल्याचे अधिकृत पत्र संबंधित संस्थेकडून घेतले आणि ते प्रशासकीय विभागाकडे जमा केले. परंतु प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे त्यांच्या अर्जावर कोणतीही कार्यवाही झाली नाही. लाभार्थ्यांना मनस्ताप. यामुळे अर्ज रद्द केला असला तरीही त्यांची नावे अजूनही जुन्याच प्रकल्पाच्या यादीत दिसत आहेत. परिणामी हे लाभार्थी जुन्या यादीतून बाहेर पडू शकले नाहीत. प्रशासनाच्या या चुकीमुळे त्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाया जात असून त्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. ही गोष्ट अत्यंत शोकांतिची आहे. एका बाजूला सरकार सर्वांसाठी घर देण्याचा दावा करते आणि दुसऱ्या बाजूला अशा प्रशासकीय चुकांमुळे योजनांचा मूळ उद्देशच हरवत चालला आहे. खासदार प्रणिती शिंदे यांनी संसदेत आवाज उठवला.
लक्ष प्राईम मिनिस्टर आवास योजना जी महाराष्ट्रात लागू आहे त्याकडे करू इच्छित आहे. माझ्याच मतदारसंघात नाही पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या मोठ्या याद्या येतात आणि त्याच्यामध्ये लोकांना घरकुल मिळालं आहे अशी मंजुरी त्या ठिकाणी मिळत असते. पण अस्तित्वात बघितलं तर त्या पण यादीमध्ये असं येतं की तुम्हाला प्राईम मिनिस्टर आवास योजना घरकुल मंजूर झालंय. ते घरांपासून वंचित आहे. प्राईम मिनिस्टर आवास योजना ही फक्त कागदावर आहे, ही अस्तित्वात नाही आहे.